साठवणुकीत तापमानाचा परिणाम काय होत होते? तापमान हा साठवणुकीतील सर्वात महत्त्वाचा घटक आहे, कारण फळं आणि भाज्या तोडणीनंतरही त्यांची श्वसनाची नैसर्गिक प्रक्रिया चालूच राहते. तापमान जास्त असल्यास ही क्रिया वेगानं होते, त्यामुळे साठवलेली साखर आणि स्टार्च लवकर खर्च होतात. परिणामी फळं लवकर पिकतात, मऊ पडतात, कोमजतात आणि शेवटी कुजतात. यासोबत त्यांचा रंग, चव आणि पोषण मूल्यही घटतं. तर थंड तापमानात श्वसन कमी वेगाने होतं आणि उत्पादन जास्त काळ ताजं राहतं. पण थंड तापमान म्हणजे अतिथंड नाही, कारण अतिथंड तापमानाचाही उत्पादनावर दुष्परिणाम होतात. आता नेमकी अतिथंड तापमानामुळे फळं आणि भाज्यांवर काय परिणाम होतात हे जाणून घेऊयात. अतिकमी तापमान फळभाज्यांसाठी घातक ठरू शकतं. विशेषतः केळी, आंबा, पपई यांसारख्या उष्णकटिबंधीय फळांना खूप थंड तापमान सहन होत नाही, त्यामुळे त्यांच्यावर काळे डाग पडतात. आतील भागाचा रंग बदलतो आणि चवही बदलते. म्हणून प्रत्येक पिकासाठी, उत्पादनासाठी योग्य तापमान वेगवेगळं असतं. जसं सफरचंद, द्राक्ष आणि स्ट्रॉबेरी यांना 0 ते 4 अंश सेल्सिअस तापमान लागतं, तर टोमॅटो, काकडी आणि पपईला 10 ते 15 अंश सेल्सिअस इतकं लागतं.